ऑपरेशन रायझिंग लायनला ट्रू प्रॉमिस थ्री न प्रत्युत्तर. इस्रायल इराणमध्ये घमासान युद्ध.
ساعت الان سه و سی و هفت.
अणुप्रकल्पावरच्या हल्ल्यानंतर इराणचाही वार. ऑपरेशन रायझिंग लायन शुक्रवारी पहाटे इराणच्या युरेनियम समृद्धीकरण केंद्र असलेल्या नथान्स प्रकल्पावर इस्रायलनं हल्ला केला. एवढंच नाही तर दोनशे विमानांनी शंभर ठिकाणांवर एकाच वेळी हल्ला केला. मोसादनं आधीच इराणमध्ये आत्मघातकी ड्रोन तैनात करून ठेवले होते. तेहरानजवळील क्षेपणास्त्र अण्वस्त्र तळांवर योग्य वेळ साधून डागण्यात आली. सर्वाधिक सुरक्षा असणाऱ्या फर्दो अणुप्रकल्पालाही लक्ष्य केलं गेलं.
Moments ago, Israel launched Operation Rising Lion, a targeted military operation to roll back the Iranian threat to Israel's very survival. This operation will continue for as many days as it takes to remove this threat. For decades, the tyrants of Tehran have brazenly, openly called for Israel's destruction. They've backed up their genocidal rhetoric with a program to develop nuclear weapons.
इराणच्या कोणत्या सहा लष्करी तळांवर हल्ला केलाय ते पाहूया. तब्रीज, करमानशाह, तेहरान, अराक, नतांज, इस्फहान. इराणच्या छुप्या अण्वस्त्र केंद्रांची माहिती सात वर्षांपूर्वीच मोसादनं एक ऑपरेशन राबवून मिळवली होती. इराण अणुबॉम्ब बनवत असल्याची माहिती मिळाल्यानंतर आमच्यापुढे ऑपरेशन रायझिंग लायन सुरू करण्याशिवाय दुसरा पर्याय नसल्याचं इस्रायलच्या लष्करी दलानं म्हटलंय. इस्रायलच्या हल्ल्यात इराणचे सात प्रमुख अधिकारी आणि अणुशास्त्रज्ञही मारले गेले, तर तेहरानमधील निवासी भागात अठ्ठ्याहत्तर जण ठार झालेत, तीनशे एकोणतीस जण जखमी आहेत. इराणमध्ये प्रत्येक क्षणी मृत्यू दार ठोठावतोय. अणुप्रकल्पातून बाहेर पडणाऱ्या अणुकिरणोत्सर्गामुळे विनाश होण्याची भीती व्यक्त होते. मात्र या हल्ल्यात अणुप्रकल्पाचं सामान्य नुकसान झाल्याचा दावा इराणनं केलाय. मात्र आंतरराष्ट्रीय अणुऊर्जा संस्थेनं संयुक्त राष्ट्रसंघाला दिलेली माहिती धक्कादायक आहे. रेडिएशन गळती होते, ती सध्या अंतर्गत असून नियंत्रित केली जाऊ शकते असं आय एनं म्हटलेलं आहे. या हल्ल्यानंतर इराण ही पेटून उठलंय. इराणचे सर्वोच्च धर्मगुरू अयातुल्ला खोमेनी यांनी ट्रू प्रॉमिस थ्री या मोहिमेतून बदला घेण्याचा संदेश देत इस्रायलवर जोरदार हल्ला चढवला.
एकशे पन्नास बॅलिस्टिक मिसाईल टाकल्या. त्यामुळे जेरुसलेम आणि तेल अवीवमध्ये स्फोट झाले. इराणच्या हल्ल्यानंतर गाझामध्ये मोठं सेलिब्रेशन करण्यात आलं. इस्रायलचं लष्करी सामर्थ्य मोठं असलं तरी इस्रायलचे आयरन डोम्स आणि डेव्हिड स्लिंग प्रणाली इराणी क्षेपणास्त्रांचा मारा सहन करण्यात अयशस्वी ठरल्याचं चित्र आहे. दुसरीकडे कोणत्याही देशानं इस्रायलला मदत केली तर त्यांच्या प्रादेशिक लष्करी तळांनाही लक्ष्य केलं जाईल असा इशाराच इराणनं दिलाय, जो अमेरिकेसाठी थेट इशारा मानला जातोय. मध्य पूर्वेतील या युद्धाची व्याप्ती अधिक वाढायला नको एवढीच अपेक्षा आहे.
ساعت الان سه و سی و هفت دقیقه.
Bureau report, Saam T V.